श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यासमोर येणे हा तुझ्यासाठी एक आशीर्वाद आहे. बाळा, हा आशीर्वाद मनपूर्वक स्वीकार कर, कारण मी तुझ्या तळमळीला जाणतो. तू मला भेटण्यासाठी आणि माझे दर्शन घेण्यासाठी तुला लागलेली आतुरता आणि तुझी वाट पाहण्याची ती स्थिती पाहून मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, मनातली निराशा काढून टाक. जर तुला माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हायचे आहे, त्या कार्यांची चिंता करू नकोस, कारण ते सर्व काही घडणार आहे. जेव्हा तुम्ही माझ्याकडे येऊन ते मागू इच्छिता तेव्हा तुम्हाला ते प्राप्त होण्याचे संकेत देखील मिळू लागतात. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यावर आनंदाचा, आशीर्वादांचा आणि चमत्कारांचा वर्षाव घेऊन आलो आहे. बस पुढल्या क्षणी देखील तुला ते प्राप्त होतील. विश्वास ठेव, कारण तू मागितलेले तुझ्या मार्गात येत आहे. तुमच्या जवळून माझे आशीर्वाद कुणीही काढून घेऊ शकत नाही. कुणातही ती शक्ती नाही, कारण देवांचे येणारे आशीर्वाद हे चमत्कारिक आणि अद्भुत आहेत, ज्यावर तुमचे नाव कोरले गेले आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आज मुद्दाम मी तुझ्या पुढे आलो आहे, कारण तुला ती ओढ लागली आहे. ज्या माझ्या बाळांना माझी आतुरता, माझी वाट पाहायची आहे, माझे दर्शन घ्यायचे आहे, ते माझ्याजवळ नक्कीच येतील. माझे दर्शन देखील त्यांना घडेल, कारण मी ते त्यांना देऊ इच्छितो. बाळा, तुझ्या मनातील ते सर्व काही प्रश्न मी जाणतो. आजचा आशीर्वाद तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी अद्भुत आणि चमत्कारिक आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात ते तुमच्या मार्गात येत आहे. बाळा, मी तुला आज आशीर्वादांच्या रूपात काही भेटवस्तू देण्यासाठी आलो आहे.
तुम्ही लवकरच ती भेटवस्तू प्राप्त कराल आणि आनंदित राहाल. मला माहीत आहे की माझे बाळ कशामुळे आनंदित होते, तेच मी त्याला देऊ इच्छितो. जर तू या आनंदाचा स्वीकार करायला तत्पर असशील तर अगदी पुढील क्षणाला देखील तुला ते प्राप्त होईल. बाळा, मी तुझ्या मनातली ती निराशा आणि ते खूप काही क्लेश, दुःख नाहीसे करणारे आशीर्वाद आज घेऊन तुझ्या पुढे आलो आहे. तुला एक मोठी संधी प्राप्त होणार आहे, ज्या संधीचे तुला सोने करायचे आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट बघत असता तेच तुमच्या मार्गात येत असते. जर तुम्ही या क्षणाला आनंदाची आणि तुमच्या कुटुंबासोबत काही आनंदी क्षण साजरे करण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल तर तुम्हाला ते सर्व काही क्षण माझ्या आशीर्वादाने प्राप्त होतील. मनातील चिंता आणि व्यथा इतरत्र न सांगता फक्त आपल्या देवाला, भगवंताला सांगा, कारण भगवंत देव तुमचं ते सर्व काही ऐकत आहे. ज्याप्रमाणे तुमच्या प्रार्थना ऐकल्या जातात. होय बाळा, आज मी तुझ्याशीच बोलत आहे. तू शेवटपर्यंत पुढील काही काळ हा संदेश ऐकत राहा, कारण तुझ्या जीवनातून, तुझ्या आयुष्यातून ते काही दुःखद क्षण आणि ते संघर्ष संपवण्यासाठी मी तुला आशीर्वाद प्रदान करतो आणि त्यामुळे तुमच्या जीवनातील ते सुखद अनुभव आणि आनंदाचे क्षण तुम्ही लवकरच प्राप्त कराल. तुमच्या जीवनातून ते जे तुम्हाला नको आहे ते काढून टाकणारे आशीर्वाद येत आहे. तुमच्या प्रगतीची दिशा निश्चित केल्या जात आहे. देवाने ती निर्धारित केली आहे. आता तुम्हाला फक्त विश्वासाने पाऊले पुढे टाकत जायचे आहे आणि हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होण्याचा अनुभव करायचा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आजारपणात आणि तुझ्या सर्व काही असलेल्या प्रश्नात मी तुला कधीही एकटे सोडणार नाही. तू ज्या चिंता वाहत आहेस त्या विनाकारण करत बसणे टाळ.
कारण जिथे माझा आशीर्वाद आणि माझी उपस्थिती असते तिथे कुठेही दुरीत येत नाही, संघर्ष होत नाहीत. बाळा, मी जेव्हा जेव्हा तुमच्यापर्यंत आशीर्वाद घेऊन येतो ते मनपूर्वक स्वीकार करा आणि आपल्या आयुष्यात ते अद्भुत आणि ते आनंदी क्षण प्राप्त करा, कारण तुम्ही त्यासाठी इतके प्रयत्न करत आहात. तुम्ही जे काही कष्ट घेत आहात त्यामुळे तुमच्या जीवनात ते सुखद अनुभव, ते सुखद परिवर्तन तुम्ही लवकर अनुभव करणार आहात. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या संदेशाला ऐकत आहेत ते परम सौभाग्यशाली आहेत. त्यांच्या जीवनात ते अत्यंत शुभ फळं प्राप्त करतील, कारण ते गुरुच्या सान्निध्यात राहून आपल्याला हवे असलेले आशीर्वादांसाठी प्रयत्न करत आहेत, जे काही कार्य करत आहेत आणि देवाची सेवा करत आहेत. पण ते सर्व काही करत असताना ते कुठल्याही स्थितीत देवावरचा विश्वास कमी होऊ देत नाही. प्रार्थना करतात आणि देव त्यांची प्रार्थना देखील स्वीकार करतात. याचा अनुभव कित्येक भक्तांनी आधीही घेतला आहे आणि कित्येक भक्त क्षणोक्षणी घेत आहेत. स्वामींची दिव्य ऊर्जा, अफाट ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील ते क्लेश, संघर्ष, दुःख, यातना संपवणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. विचार करणे थांबवा आणि कृतीकडे लक्ष द्या. जेव्हा तुम्ही मनाभावापासून श्रद्धेने नामस्मरण करू लागता तेव्हा अगदी देव तुमच्या जवळ असल्याची तुम्हाला अनुभव देणारे काही संकेत देखील प्राप्त होऊ लागतात. अगदी या क्षणाला देखील काही भक्तांना त्याचे अनुभव येतील. स्वामी आपल्या आशीर्वादाने तुम्हाला परिपूर्ण करत आहेत. तुम्ही स्वामींचे नाम जप आणि ध्यान करत आहात तर विसरू नका की स्वामींची कृपा निरंतर तुमच्यावर वर्षासारखी बरसत आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुला कुठल्याही क्षणी एकटे सोडू इच्छित नाही. अगदी ज्या क्षणाला तू कठीण प्रसंगामध्ये असतो, कठीण काळात असतो, तेव्हा देखील मी तुझा हात धरून तुला त्या कठीण प्रसंगातून बाहेर पडण्याचे मार्ग दाखवत असतो. बाळा, विश्वास ठेव, माझे कार्य अफाट आणि अनंत आहेत. माझ्या लीला सतत सुरू आहेत. कधीकधी सामान्य मनुष्याच्या काही लक्षात न येणाऱ्या देखील अशा माझ्या काही संकेत आणि अशा माझ्या काही लीला आहेत. पण घाबरू नकोस, तुझ्यासाठी जे काही परिणाम येत आहेत ते सर्व काही शुभच घडणार आहे. तुमच्यासाठी माझे देवदूत काही भेटवस्तू घेऊन येत आहेत.
जी भेटवस्तू तुम्हाला प्राप्त होताच तुमचा आनंद अधिक द्विगुणित होणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. माझे आशीर्वाद ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येतील तेव्हा काही अद्भुत चमत्कार देखील घडू लागतील. होय बाळा, कारण तू माझ्याकडे त्या विश्वासाने पाहत आहेस, त्या भक्तीने माझी प्रार्थना करत आहेस, तेव्हा मी तुझ्याकडे ते आशीर्वाद, ते चमत्कार पाठवत आहे. तुझ्या मनातील प्रत्येक शंका दूर करणारा हा माझा संदेश ज्या क्षणाला तू ऐकशील तेव्हापासून तुझ्यात ती सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागेल. बाळा, मी तुझ्यासाठी माझे आशीर्वाद पाठवत आहे. देवदूत तुला ते घेऊन तुझ्या मार्गात मिळतील. तुला ते भेटवस्तू देखील देणार आहेत. काळजीमुक्त राहा, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. आज जरी कुणाला ते कार्य विलंबाने वाटत असेल तरीही चिंता करू नका, कारण येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, विजय तुझा होणार आहे हे निश्चित मान आणि पुढे पाऊल टाकत आपले कर्म कर, कारण हे कर्म करत असताना तू जर देवांवर, माझ्यावर विश्वास ठेवशील तर तुला ते देखील प्राप्त होईल ज्याची मागील काळात तू आशा सोडली होतीस. बाळा, तुझा विजय लवकरच घोषित होणार, कारण तू ते कर्म करत आहेस. बाळा, मला माहीत आहे की तू कर्मापासून कधीही लांब पळत नाहीस आणि ते कर्म करू इच्छितोस जे तुला देवांकडून प्राप्त आहेत. तुला तुझे नाते हवे आहे ते नाते देखील भेटेल आणि त्यातील गोडवा, आनंद, प्रेम यावर तुझा अधिक विश्वास बसेल. बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याणकारक आहेत. रात्रंदिवस तुम्ही ज्या गोष्टीसाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहात ते मी सर्व काही मान्य करतो. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. तुम्ही जर स्वामींच्या शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर विश्वास करत असाल तर तुम्ही मागितलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात आहे हे निश्चित मानून पुढे चालत राहा, कारण देव तुम्हाला कधीही एकटे सोडू इच्छित नाही. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील, विश्वास ठेवा. स्वामींचा जप श्री स्वामी समर्थ करत राहा. जर तुम्ही स्वामींचे चरित्र वाचत असाल तर विश्वासाने वाचा, कारण अगदी पुढल्या क्षणीसुद्धा तुम्ही मागत असलेले ते आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील.
तुम्हाला आनंदाच्या बातमीची वाट आहे तर तुम्हाला आनंदाची बातमी देखील प्राप्त होईल. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा, कारण ती अफाट ऊर्जा आहे. तेव्हा सतत या ब्रह्मांडात स्वामींची शक्ती विद्यमान आहे याचे अनुभव कित्येक भक्तांनी घेतले आहे आणि एका क्षणाक्षणाला कित्येक भक्त घेत आहेत. तुम्हीही स्वामी कृपा प्राप्त करू इच्छित असाल, स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. आजचा शुभ दिवस तुमच्यासाठी आणि तुमच्या सर्व कुटुंबासाठी आनंदी जाओ हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth.